मलकापूर कोयना औद्योगिक वसाहतीमधील इंडस्ट्रियल मटेरियल व शेतीपूरक मशिनरी विक्रीच्या दुकानाला भीषण आग. आगीत तब्बल 35 लाखांचे नुकसान. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कोयना औद्योगिक वसाहत मलकापूर येथे दत्त मंदिरच्या मागील बाजूस भगवान लोकरे, राहणार एरवळे, यांच्या मालकीचे 5 वर्षापासून शिवशंभू एंटरप्रायजेस हे दुकान आहे. सोमवारी लोकरे नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले होते. मंगळवारी सुट्टी असल्याने या परिसरात शुकशुकाट होता. रात्री 8:30च्या सुमारास दुकानातून धूर येत असल्याचे सुरक्षा रक्षकाच्या लक्षात आले. त्याने तातडीने ही माहिती लोकरे व आसपासच्या व्यावसायिकांना दिली. नागरिकांनी येथील नळाचे पाणी मारून आग विझवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने कृष्णा रुग्णालय व कराड अग्निशामक दलाला नागरिकांनी पाचारण केले. दोन अग्निशामक दलाच्या मदतीने दीड तासानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र दुकानातील सर्व मशिनरी व साहित्य जळून खाक झाले होते. यामध्ये सुमारे 35 लाखांचे नुकसान झाले आहे. जवळच असणाऱ्या राजू माने यांच्या Mane Refrigeration and Air Condition या दुकानाचे साहित्य, भिंतीचे कलर, वायरिंग, फलक असे 1 लाखाचे नुकसान झाले आहे. कराड शहर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.